मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई प्रदेश. बंधूंनो, काल 3 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील अग्रगण्य कार्यकर्ते आणि वरळीतील आंबेडकरी चळवळीतील नेते रमेशजी लोखंडे यांच्या मातोश्री वेणूआई गोविंद लोखंडे यांचं निधन झालं. या त्यांच्या निधनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतील सर्व लहान मोठ्यांमध्ये एक दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे. मित्र हो, वेणूआई लोखंडे ह्या गोविंद लोखंडे यांच्या पत्नी असून गोविंद लोखंडे हे वरळीमधील एक जमान्यामध्ये आपल्या बौद्ध आणि आंबेडकरी समाजामधील एक सनद व्यावसायिक म्हणून या वरळीमध्ये त्यांच्या नावाची ख्याती होती. एक छोटे उद्योजक म्हणून त्याने आपला परिवार मुंबई वरळी मायानगर इथे सांभाळला आणि सांभाळत असताना बाबासाहेबांच्या चळवळीला वेळोवेळी आर्थिक, शारीरिक, मानसिक योगदान दिलं आणि त्या गोविंद लोखंडेंच्या मागे त्यांचा संसार, व्यवहार, कारभार ज्याने निष्ठेने, नीतीने सांभाळला, त्या वेणूआई ह्या त्यांच्या पत्नी ह्या सदैव बाबासाहेबांच्या चळवळीत सक्रिय होत्या. जेतवन बुद्धविहार जे मायानगर वरळीमध्ये आहे, तिथे सर्व महिलांना संघटित करून त्या बुद्धविहारामध्ये वेळोवेळी धार्मिक कामकाजामध्ये अग्रगण्य असणाऱ्या या आमच्या आई ह्या रमेश लोखंडेंच्या माता असून या आईने आपल्या पती गोविंद लोखंडेंच्या निधनानंतर त्यांचा संपूर्ण जो परिवार एक सक्षमपणे या समाजामध्ये वावरवला. आजही त्यांची मुलं ही एक आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय आहेत. त्यांनी सर्व मुलांना चांगले सुशिक्षित करून आज रमेश लोखंडे, सुरेशदादा लोखंडे, विजय लोखंडे हे बंधू म्हणजे अर्थात या आमच्या मातेची जी मुलं आहेत, जे सक्षमपणे आपला गृहसंसार बघून आपल्या समाजाच्या कामी सदैव सक्रिय आहेत.
अशा या मातेना मी सतीश कुमार साळुंके आणि परिवार तसेच रिपब्लिकन सेना मुंबई प्रदेश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराजजी आंबेडकर सर यांच्या वतीने या कुटुंबाच्या, लोखंडे कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. या आमच्या विनवाईला आम्ही आदरांजली व्यक्त करतो. तसेच आज रविवार दिनांक 5 ऑक्टोबरला ते वास्तव्य करत असलेला मुंबई वरळी मायानगर येथे त्यांचे जलदान विधी आणि शोकसभेचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला लोखंडे परिवाराचे जेवढे हितचिंतक आहेत, जे अपेष्टित आहेत, रमेश लोखंडे ह्याची मित्रमंडळी आहेत, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन सेना या आंबेडकरी चळवळीचे सर्व कार्यकर्ते जे आहेत त्यांनी त्या जलदान विधी आणि शोकसभेला उपस्थित राहून या माथेला आदरांजली अर्पित करायची आहे. कृपया सर्वांनी याची नोंद घ्यावी. नमो बुद्धाय. जय.